नमस्कार, मी देवांगी आणि यंदा वारी सुरू आहे. तर त्या वारीच्या निमित्ताने मला एक सापडली सुंदर अशी कविता आणि ती लिहिली आहे संकर्षण कऱ्हाडे यांनी. तर चला मग ऐकूयात. पंढरीच्या विठुराया, पंढरीच्या विठुराया, कसं काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हां, खरं आहे का? म्हणजे आम्ही यंदा रखमायन पांडुरंगाला पाहायचं नाही? अरे लेकरांनी कसं आपली आई आणि बापाकडे यायचं नाही? कसं काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, खरं आहे का? आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. अरे नुसतं श्रीहरी म्हटलं की तुझा चेहरा येतो. अरे नुसतं श्रीहरी म्हणलं की तुझा चेहरा डोळ्यासमोर येतो. पण विचार कर रे बाबा, तुला खरंच जमल का? पण विचार कर रे बाबा, तुला खरंच जमल का? पंढरीच गजबजली नाही तर तुझा जीव रमल का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पण खरं सांगू यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. पण खरं सांगू यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे तू होतास की दवाखान्यात असाच उभा टाकलेला. अरे तू होतास की दवाखान्यात असाच उभा टाकलेला. चंदनाचा लेप नाही पण पीपी किट घातलेला. चंदनाचा लेप नाही पण पीपी किट घातलेला. अरे तू बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून. कचरा पण उचललास रे खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे. इतकं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. इतकं करतोस की नाही देवा, तुझं नाही कुठे चुकत रे. इतकं करतोस की नाही देवा, तुझं नाही कुठं चुकत रे. युग 28 उभा आहेस, पाय नाही का रे दुखत रे? युग 28 उभा आहेस, पाय नाही का दुखत रे? नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो. नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो. पण पुढच्या वर्षी तुला भेटायला वारी करून येतो. तेव्हा मग गर्दीच्या मनात कसलीही भीती आणू नकोस. तेव्हा मग गर्दीच्या मनात कसलीही भीती आणू नको. तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठलाच संसर्ग देऊ नकोस. संसर्ग भक्तीचा अन स्वच्छता ते चंद्रभागेच्या स्नानाची.